BULDHANA जिल्ह्यातील शेगाव आगारातील ST बस खेडेगावामध्ये नित्यनियमाप्रमाणे गेली तेव्हा तिथल्या एका वेडसर इसमानं ST बसच्या मागच्या बाजूवरती हातोडी आणि दगडांचा मारा करून काचा फोडल्या आहेत आणि ही घटना सकाळच्या वेळी घडली आहे. सुदैवानं ह्या घटनेमध्ये कुठलेही प्रवासी जखमी झालेले नाही आहेत. शेगाव आगाराची ST बस सकाळी 7:30 वाजता शेगाववरनं वानखेडकडे निघाली. प्रकाश पिंजरकर नावाच्या इसमानं त्याच्या पत्नीशी भांडण झाल्यानं जवळपास 15 वर्षांपूर्वी पत्नी त्याला सोडून माहेरी गेली आहे. अनेकदा त्यानं पोलिसात निवेदनही दिलंय, पण आज सकाळी प्रकाश पिंजरकर यांनी चक्क शेगाव वानखेड ह्या बसच्या हातोडीच्या सहाय्यानं मागच्या काचा फोडल्या आणि पोलीस प्रशासनानं माझी पत्नी आणून द्यावी अशी मागणी केली.
आम्ही वानखेड या गावामध्ये बस आणली असताना एक व्यक्ती प्रकाश पिंजरकर तो आला आणि त्याने मागच्या त्या बसचे दोन्ही काच हातोडीने फोडले आणि तो आम्हाला म्हणाला की मला न्याय अजूनपर्यंत मिळाला नाही, आता तरी मला न्याय मिळेल. परंतु असं जर होत राहिलं तर आमच्या जीविताला हानी पोहोचेल. अशामुळे जोपर्यंत पोलीस पाटील गावचे येत नाहीत आणि ते या ठिकाणी येऊन आम्हाला न्याय देत नाहीत किंवा त्याचा रिपोर्ट देत नाही, तोपर्यंत ही बस इथून निघणार नाही. मी शेगाव आगार श्रीराम भोपळे.
या बसमध्ये किती प्रवासी बसलेले होते?
या बसमध्ये 25 ते 30 प्रवासी होते.
आता ते प्रवासी मग?
आता ते त्यांच्या जीविताला काही हानी झालेली नाही, ते निघून गेले.
बरं, ठीक आहे. तुमची काय मागणी आहे मग आता?
आमची मागणी असं आहे की त्या व्यक्तीवर कारवाई झाली पाहिजे, कारण अन्यथा कुठेही जर असं घडत राहिलं तर विनाकारण कोणाच्या जीविताला जर हानी झाली तर त्याला जबाबदार कोण राहील?
मग आता तुम्ही बस काढत नाही का इथून?
नाही, आम्ही काढणार नाही. जोपर्यंत पोलीसची गाडी येत नाही किंवा पंचनामा करत नाही तोपर्यंत आम्ही इथून बस हलवणार नाही.